तळोदा नगरपालिका व्यापारी गाड्यांचा लिलाव यशस्वी, पालिकेला मिळाले 1 कोटीचे उत्पन्न. महिला बचत गटांना डावलले, शिवसेनेचा लिलाव प्रक्रियेला आक्षेप. नमस्कार. तळोदा नगरपालिकेचा व्यापारी संकुलातील गाड्यांचा बहुचर्चित लिलाव सोमवारी निर्विघ्नपणे पार पडला. या प्रक्रियेमुळे सुमारे 1 कोटी रुपयांचे उत्पन्न नगरपालिकेला प्राप्त झाले असून सर्वाधिक बोली 8,97,000 रुपये इतकी लागली आहे.
40, 2,96,000.
3 लाख.
टोकन क्रमांक 144, 3 लाख रुपये, 3 लाख रुपये, 3 लाख रुपये.
3 लाख 1 हजार.
टोकन क्रमांक 139, 3,01,000, 3,01,000, 3,01,000, 3,01,000.
या लिलाव प्रक्रियेत सर्वे नंबर 2 व 3, आरक्षण क्रमांक 6, शॉपिंग कॉम्प्लेक्स तळमजलावरील जुन्या शॉपिंगमधील जागा एकूण 9 गाड्यांपैकी सर्व गाड्यांचा लिलाव यशस्वी झाला. सर्वे नंबर 2 व 3 ब, आरक्षण क्रमांक 6, शॉपिंग कॉम्प्लेक्स पहिला मजला एकूण 59 गाड्यांपैकी 3 गाड्यांचा लिलाव यशस्वी झाला. तसेच सर्वे नंबर 25/2 तळमजला रस्त्यालगतची एकूण 4 दुकानांपैकी सर्व 4 दुकानांचा लिलाव यशस्वी झाला. दरम्यान सर्वे नंबर 25/2 पहिल्या मजल्यावरील हॉलसाठी कोणतीही मागणी न आल्यामुळे तो अद्याप लिलाव प्रक्रियेत अपूर्ण राहिला आहे. लिलावाची प्रक्रिया मुख्याधिकारी विक्रम जगदाडे, राहुल वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. दरम्यान शिवसेनेने या लिलावास विरोध दर्शवत जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन दिले असून बचत गटाच्या महिलांना गाडे देण्याची मागणी केली आहे. नगरपालिकेचे उत्पन्न वाढल्याने शहराचा स्वच्छता, रस्ते, वीज, पाणीपुरवठा यासारख्या पायाभूत सुविधांमध्ये सुधारणा अपेक्षित आहे.